नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत. बघा मित्रांनो, आपण आता कोकणातल्या गावी आहोत आणि मित्रांनो बघा, आज आपण आहे ना आपल्या बागेमध्ये आज निघालो. आता आज थोडा गणपती उत्सव वगैरे थोडा पार पडलेला आहे आणि आपण बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी निघणार आहोत. आपण आज आपल्या बागेमध्ये मागे सुपारीची लागवड केली होती, ते देखील आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे बागेतील फेरफटका आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो आता निघतोय आपण आपण बघा मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनल येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर मित्रांनो निघूया आपण. मित्रांनो बघा, कोणतंही काम नसताना फेरफटका मारण्याचे ठिकाण म्हणजे आपली शेती किंवा आपली बाग. अगदी बागेमध्ये गेल्यानंतर मन एकदम प्रसन्न होऊन जातं. तर चला तुम्ही देखील आमच्या बागेमध्ये त्या पावसाळ्यामध्ये खूप आता झाडी झालेली आहे, तिथे पण आपण प्रयत्न करणार आहोत जाण्याचा. तर जाऊया तिकडे, गेल्याशिवाय काही संबंध नाही आपल्या कशा प्रकारे काय तिकडची परिस्थिती आहे ते. तर चला निघूया आणि तिकडचे जो फेरफटका आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघूया. बघा आपले आता मागं आपण उभा, आपल्या परिसरामध्ये आपण उभा आहोत. बघा इकडे आपली झाडं आहेत, बघा पाहू शकतो आपण. बघा इकडे आपल्या सुपारीची काजूची बघा रोपं आपली नवीन आहेत. आपण जी जुनी रोपं होती ती इकडूनच आपण घेऊन गेलो होतो, इकडेच आपण रोपे केली होती बघा. आणि त्यातली त्यात दोन सुपारी आपण बघा इकडे देखील लावल्या आहेत. ही एक सुपारी इकडे लावली आहे आणि इकडे लावली आहे बघा. आणि बारीक ज्या रोपे आहेत त्या पुढच्या वर्षासाठी आपण इकडे ठेवल्यात. त्याचप्रमाणे काजूचे देखील रोपं आहेत ते बघा इकडे आपण ठेवलेली आहेत. बघा इकडे भेंडी वगैरे बघा झालेली आहेत. आपली ही खायची पानं म्हणजे नागावलीची पानं देखील आहेत बघा, माड बघा. त्याचप्रमाणे इकडे पडवळ देखील आहेत बघा, पडवळ देखील झालेले आहेत, पाहू शकतो आपण. कोकणामध्ये आता भाजीपाला हा आपल्या घरीच वाचतो बघा. त्याचप्रमाणे इकडे काकडी आहे, तिकडे दुधी भोपळा आहे बघा. तर चला निघूया आता आपण आपल्या बागामध्ये जायला. आपण पाहिलं बघा इकडची झाडं पाहिली, आता आपण जाणार आहोत आपल्या बागामध्ये. आणि बघा आता आपण निघालोय आपल्या मागच्या गलीतून. बघा समोर जर आपण जायचं आहे, आता आपण मागे होतो बघा. इकडे बघा हा आपला बबल्या बघा, ही जी आहे ना बघा पात आहे बघा, दाखव बघा ही बघा, ही जी चहापत्ती आहे ती आपण बागामध्ये लावणार आहोत. बघा आपला बबल्या घेऊन आला होता इकडे. आणि बघा इकडे समोर जरा समोर जरा आपला. आणि बघा ही चहापत्ती चला घेऊन जाऊया आपण आणि बागामध्ये लावूया.
हा मारायच्या खाली साईडला. ठीक आहे, चला. ठीक आहे, हां ठीक आहे ठीक आहे हां चला आपण जाऊया. कुठं पत्ते लावायचे आपण सांगितलेले आहे. हां चला निघूया. तर बघा मित्रांनो, आता आलोय गावाच्या बाहेर. चला आता निघायचं आपल्याला आणि गावाच्या बाहेर आता चालतो. आता थोडा ऊन पडलाय, पाऊस नाही, बघूया शेवटपर्यंत नाही आला तर बरं आहे, नाही तर पुन्हा आपण भिजवणार तो गवतातून झाडीतून भिजवणार होणार आहे. त्यामुळे बघ छत्री देखील घेतली आहे आणि आता निघालोय. गणपती विसर्जन देखील झालेलं आहे. चला जाऊया. मित्रांनो बघा, फायनली आपण आपल्या चांदकोल एरियामध्ये पोहोचतोय. बघा आपण पंधरा ते वीस मिनिटं चालत होतो, घाम पण भरपूर आले बघा. आणि झाडी असल्यामुळे रस्त्याला आपण काय शूटिंग केलं का व्हिडिओ केला नाही आपण आपण डायरेक्ट आता चांदकोलमध्ये आलेलो आहोत बघा. आणि इकडे बघा मस्त घाम बी फुटलेला आहे पंधरा वीस मिनिटं चालून. आणि आता आपण फायनली बघा इकडे पर्या आहे, पाणी मस्त चाललंय बघा. इकडे साफसफाई केलेली आहे बघा या कंपाऊंडामध्ये. आणि या पर्याच्या तिकडे ते बघा आपली बाग आहे बघा, मस्तपैकी वातावरण आहे बघा, पाहू शकतो आपण बघा. पर्या बघा, पाणी बघा किती वाढलंय पर्यावरती. आणि ती आपली बाग आणि हा आपला पर्या बघा. हे पाणी बघा, हा इकडे झरा आहे, माझं पाणी चालू बघा, पाहू शकतो आपण.
आणि आता आपण बागामध्ये एंटर करणार आहोत. बघा इकडे रस्ता आहे, बेडा आहे बघा. आतमध्ये सुपारीच्या बघा झाडं आहेत. चला आतमध्ये जाऊया. हा आता आपल्याला हा जो बेडा आहे तो आपल्याला काढून बाजूला करावा लागेल आणि त्यानंतर आपण एंटर करणार आहोत. मी तर बघा आता आपण जातोय, बेडा वगैरे आपण उघडलाय बघा. आणि आता आतमध्ये बागामध्ये जाऊया. आता आपण बागामध्ये एंटर केलं बघा. हा इकडून आपला पाट आहे, पाहू शकतो आपण बघा. बाहेर आपला ब-, धरण आहे आणि बघा इकडून पाट आहे बघा. आणि ह्या आपल्या सुपारी आहेत बघा. सुपारी सुपारी देखील झाली आहेत, पाहू शकतो आपण इकडे. आणि हे बघा सुपाऱ्या बघा, माळ आहे. आपण बघूया पहिल्या सुपाऱ्या. हे बघा, ही बघा ही जी पाती आहे ही आपल्या बबल्याने दिली होती लावायची आपल्याला. चहापत्ती आहे, गवती चहा. आणि हा आपण लावणार आहोत बघा हिला. आता खाली ठेवतो आपण, फिरून घेऊया, नंतर आपण लावायची आहे तिला. बघा आपण ही सुपारीची लावणी केली होती बघा, रोपे यावर्षी आपण लावले बागामध्ये, पाहू शकतो. हे बघा इकडे बघा, ही आपली एक तसरी जी अजून बाकी आहे, ह्या आपण पुढच्या वर्षी लावून, ज्या आपण घरामध्ये बघितल्या त्या सुपाऱ्या आपण घरामध्ये ज्या रोपं केल्या त्या पुढच्या वर्षी आपण इकडे लावणार आहोत या भागाला. इकडे बघा. आणि बघा इकडे आपली कोकम आहे, कोकम आहे ही. आणि बघा ही या वर्षाची लावणी आहे बघा, पाहू शकतो आपण. बघा इकडे फुलझाडं देखील आहेत बघा, आनंद वगैरे आहे. आणि बघा इकडे बघा ही शोची झाडं, शोची झाडं देखील आहेत बघा, तोडले आहेत आता. आणि बघा इकडे हा खाली पर्याय आहे आणि आपण तिकडून आलो त्या साईडने बघा तिकडून. आणि हा बघा खाली पर्याय आहे बघा. आणि ही आपली लिंबी आहे, आपण लिंब देखील काढणार आहोत त्याच्यावरती. आणि बघा इकडे पाणी बघा बागामध्ये, तिकडे आंबा आहे. तर बघा मित्रांनो, ही जी आपण सुपारी लावलेली आहे बघा, ह्या ज्या सुपाऱ्या लावलेल्या आहेत त्या आपण पाऊस पडताना लावल्या होत्या मे जून मध्ये. तर त्याची लागवड आपण कशी केली, आपल्या घरातल्या माणसाने कशी केली हे आपण थोडक्यात पाहूया. आता आपण पाहतोय कशा प्रकारे लावलेल्या आहेत, पण त्यावेळी अगोदर खड्डे वगैरे कसे मारले, त्यानंतर सुपारी वगैरे लावून लागवड केली, हे आपण थोडक्यात बघूया. तर चला बघूया मागचा जे मे महिन्यात जून महिन्यामध्ये किंवा पाऊस सुरू झाला त्यावेळी जो काम केला आपल्या बागामध्ये ते आपण बघणार आहोत.
मुरकुंडा खाली गेलं तर पाऊस लागला ना, त्याने मुरकुंडा धरलं नाही.
बघा मित्रांनो, आपण पाहतोय बघा, ही जी सुपारीची रोपं आहेत ते आपण दोन वर्ष इथे ठेवली होती आणि बघा आता आपण या वर्षी घेऊन जातोय. आपली वीस सुपारी आहेत, रोपं आहेत सुपारीची, ते आपण या वर्षी लावणार आहोत. आणि बघा, तर चला जाऊया आता तिकडे, घेऊन जायचं आपल्याला आपल्या बागेमध्ये, चांदकोलमध्ये आपण घेऊन जाणार होते. बघा दोन वर्ष असल्यामुळे बघा मुलं जमिनीमध्ये गेल्यात, ते आता काढतोय आपण. बघा जमिनीमध्ये मुलं खोलवर गेली होती बघा, आणि ते आता ही सर्व सुपारी आहे ते आपण घेऊन जाणार. बघा तयारी केलेली आहे. प्रत्येक घमेल्यामध्ये बघा तीन तीन सुपारीची रोपं जे आहेत ते आपण घेऊन जातोय. बघा बघा हा माझा घमेला आहे इकडे. आणि बघा ही अशी आपण घेऊन जाणार आहोत, बागामध्ये जाणार आहोत. तर जाऊया तर बागामध्ये. बघा मित्रांनो, आता आपण जे रोपं आणली बघा घरातून ते आपण इकडे ठेवत बघा. आणि हे खड्डे जे आहेत ते आपण मे महिन्यामध्ये मारलेले होते पप्पानी आणि आपल्या माणसाने घरच्या बघा. आणि ते बघा प्रत्येक खड्ड्याजवळ आपण सुपारीची रोपे ठेवलेली आहे आणि आता ही लागवड थोड्या दिवसामध्ये करणार आहोत.
तर बघा मित्रांनो, आपण बघितलं की कशा प्रकारे आम्ही मे जून महिन्यामध्ये जेव्हा पाऊस सुरू होता त्यावेळी ज्या सुपारी वगैरे आणली बागामध्ये, त्यानंतर जी लावणी केली या सुपारीची, बघा ही जी लावणी केली ती आपण बघितली. आणि बघा मित्रांनो, आता लिंबूवरती आपण आलोय. बघा ही जी लिंबू आहे आपला, बघा ही लिंबू आहे आणि वरती बघा लिंबू देखील झालेले आहेत. आपल्याला थोडे लिंबू घरी घेऊन जायचे. बघा दाखवतो मी तुम्हाला लिंबू कुठे झालेले आहेत ते. बघा हे बघा इथे एक लिंबू दिसतोय बघा, आपण काढणार आहोत. हा बघा, हा बघा पडला इकडे. त्यानंतर दुसरा लिंबू कुठे दिसतोय का बघूया आपण. तर बघा इकडे पण देखील आहेत. हे बघा पाहू शकतो आपण. बघा हे बघा लिंबू जे आहेत बघा, लिंबू आपल्या लिंबू झालेले आहेत बघा इकडे. हे बघा त्यानंतर इकडे आतमध्ये देखील आहेत बघा. हे बघा पाहू शकतो आपण.
लिंबूची झाडं जी आहेत, लिंबू जी आहेत बघा, वरती देखील आहेत लिंबू. आणि हे इकडचे लिंबू आहेत जवळचे, ते आता आपण काढणार आहोत, आपल्या घरी घेऊन जायचं आहे. बघा इथे ठेवणार आपण. बघा बघा मित्रांनो, आपण किती लिंबू काढले बघा. एक दोन तीन चार पाच छे सात आठ, आठ लिंबू आपण काढले बघा. किती मोठे मोठे लिंबू आहेत बघा, पाहू शकतो आपण. हा बघा मोठे मोठे बघा लिंबू. मित्रांनो हे लिंबू वीस रुपयात तीन मीटर बाजारामध्ये पाहू शकतो बघा. मोठे मोठे लिंबू आहेत किती. हे लिंबू बाजारामध्ये वीस रुपयाला तीन मीटर असतात किंवा दहा रुपयाला दोन असतात. पाहू शकतो आपण बघा साईज. आणि अशा प्रकारे बघा इकडे देखील वरती देखील आहेत, तिकडे शेंडीला झाडाच्या शेंड्यामध्ये आहेत, ते आपण जेव्हा नंतर लागतील तेव्हा काढणार आहोत. त्या साईडला देखील आहेत आणि इकडे खालच्या साईडने देखील आहेत बघा, इकडे देखील आहेत बघा. इकडे साईडला भरपूर असे लिंबू आपल्या लिंबू झालेले आहेत. बघा मित्रांनो, आपण आपल्या बागामध्ये फिरतोय. सुपारी लावलेली आपली बघा, ही रोपं सुपारीची, ते आपण कशी प्रकारे लावणी केली ते आपण व्हिडिओमध्ये पाहिले. बघा मित्रांनो, आता आपण फेरफटका जर मारलेला आहे आणि आता आपण आपल्या वरती हा जो वरचा भाग आहे चानकोल, म्हणजे आपले जे आंब्याची झाडं आहेत, आपले जे कलमाची झाडं आहेत, आंबे आहेत, त्याकडे आपण थोडा फेरफटका मारून बघूया. रस्ता भेटतोय कारण झाडी भरपूर झालेली आहे आणि बघूया जाऊन कशा प्रकारे चालायला भेटतोय की नाही. तर आता हा बाग फिरून झाल्यानंतर आपण वरती जाऊन आहोत. तर चला निघूया आपण वरच्या भागाला जायला, वर चानकोलमध्ये. हे बघा जी आपण पात आणली चहापत्तीची, बघा गवती चहा बघा आपल्या बबल्याने दिली होती, ते आपण बघा इकडे लावले, पाण्याच्या जवळ आपण लावले ती बघा, पाहू शकतो आपण. हे बघा चला जाऊया वरती. तर बघा मित्रांनो, आता आपण आपल्या बागामधून बाहेर पडलोय. बघा आपण पुन्हा गेट होता तसा आपण बंद केलेला आहे. बघा तो बेडा आहे आपला बागाचा, तो आपण बंद केलेला आहे बघा. आणि आता आपण आहे ना वरती, म्हणजे तिकडे वर आपले जे कलबाची झाडं आहेत, आंबे, चानकोल, हा आपला बाग आहे. आणि वरतीच आंब्याची झाड म्हणजे आंब्याची बाग आहे पूर्ण. तर आपण वर जाऊया, बघूया, झाडी तर भरपूर आहे, चाला भेटतो की नाही बघूया. आणि वरून जा थोडा टाकून येऊया कशा प्रकारे नवीन जी झाडांना बुंद घातले आहेत, कलम जे आपले आहेत कुठे त्यांना नवीन झाडांना बुंद घातलेली आहेत, ते आपण थोडा बघून येणार आहोत. तर चला जाऊया वरती ह्या झाडीतून. तर बघा इकडे आता आपण वरती आलोय. बघा ही आपल्या आंब्याची झाडं आहेत सर्व मोठी मोठी. आणि बघा गवत बघा किती आहे, झाडी भरपूर आहे बघा, रस्ता तर दिसतच नाही. जाऊया तरी पण वरती आपण, कुठून रस्ता भेटतो बघूया आपल्याला. पायवाट जी पूर्ण आहे ती हे होऊन गेली आहे, गवतामध्ये पूर्ण झाकून गेले आहे बघा. मित्रांनो, शहराकडे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते किती चालणे त्यापेक्षा ह्या ज्या पायवाटा असतात ते चालण्याची मजा जी आहे ना ती वेगळीच असते. रानातील पायवाटा आपण चालतोय बघा आमच्या बागेमध्ये. आणि इकडे आता वरती आलोय बघा, इकडे बुंद घातलेला आहे, साफसफाई थोडी केली, बुंद घातले तिकडे बघा, कलमाना पाहू शकतो आपण बघा. हा बघा ह्या वर्षी बुंद घातले बघा आपल्या घरातील माणसाने. बघा तिकडे आपला गाव राहिला बघा, पाहू शकतो आपण. आणि झाडी बघा, जंगल पूर्ण आहे, पुढे कोणाला दिसणार नाही, पाहू शकतो आपण बघा. इकडे देखील आहेत बघा, हे बघा इकडे देखील बुंद घातलेला आहे. हा बघा चला इकडे पुढे जाऊया, वरपर्यंत जायचं आहे आपल्याला. बघूया रस्ता कसा आहे तो. जिकडे जिकडे बुंद घातलेली आहे तिकडे असते साफसफाई केलेली आहे बघा. हा बघा इकडे ह्या झाडाला देखील बुंद घातलेला आहे, पाहू शकतो आपण. लांब गाव बघा आपला, आणि आपण इकडे चांदकोलमध्ये आलोय. बघा इकडे देखील घातलेली आहे, छोटी छोटी झाडं आहेत आपली, नवीन जी लागवड आहे आपली बघा. हा इथे एक घातलेला आहे, तो पुढे एक घातलेला आहे. इकडे बघा पाहू शकतो आपण. हा बघा तिकडे देखील घातलेला आहे, तिकडे वर देखील घातलेला आहे तो बघा त्या साईडला. आणि आपण तिकडे वरती सड्यावर जाणार बघा, हा सड्यावरचा रस्ता आहे. पायऱ्या बनवणे तर बघा पावसामध्ये वाहून गेलेत. गावची पायवाट बघा जंगलातली. मित्रांनो बघा दमायला होतोय, वरती चढाव आहे पूर्ण. सांग बघा पाहू शकतो आपण. आपण तिकडून खालून आलो बघा बागाकडून, असा असा फिरत फिरत आलो. आणि आता इकडे चांदकोलच्या शेवटच्या टोकावरती आलेलो आहोत आपण. आणि वरती सडा आहे आमचा, हे बघा पाहू शकतो आपण. देखील काम केलेलं आहे बघा. मग शेवट इकडं आता थांबवलेलं आहे काम इकडे बघा. इकडे सर्व आपले हत्यारं आहेत, गम्याळी, कुदल, फावडा, कोयती, कुऱ्हाड, घन वगैरे बघा इकडे सगळे ठेवले आहेत बघा हत्यार सर्व आपले. आणि इकडं आपलं काम चालू होता. आणि आता हा बुन घालून झाल्यानंतर मला वाटतं काम बंद केलेलं आहे आपला. गणपती पण आले त्याच्यामुळे काम बंद केलेलं आहे. बघूया इकडे वर जायला रस्ता भेटतोय काय. मित्रांनो रस्ता आहे जुना, परंतु बघा गवतामध्ये पूर्ण थाकून गेलाय तो, काय दिसतच नाही.
हा बघा तिकडे वरती पूर्ण सडा आहे सर्व आणि झाडी बाग आहे वरती. आपल्या जायला काही जमणारच नाही वरती. तिकडे आपण अळ्या वगैरे घातल्या होत्या, भोपळे काकड्या वगैरे, पण त्या झाडीतून गेले असते पूर्ण. आणि बघा हा सड्याची बॉर्डर, तिथे आपण उभे आहोत बॉर्डरवरती. आता खाली हा चांदकोल पूर्ण, तो तिकडे गाव गुडेघर गाव बघा, ते तिकडे मायनिंग आहे लांब दिसते. आणि ते तिकडे सावित्री नदी आहे बघा, ती बघा तिकडे. आणि पलीकडे तो रायगड जिल्हा. तर बघा मंडळी, फायनली आपण पूर्ण आपल्या बागेमध्ये फिरून आलो आहोत. बघा वरती गेलो, खूप झाडी आहे मित्रांनो, चाला देखील जमत नव्हता. आणि ज्या रानवेली वगैरे वाढलेल्या आहे, काटेरी वगैरे आहे, त्याचप्रमाणे भरपूर अशी खाज देखील लागली. आणि आता आपण खाली आलो, खाली आपल्या बागाशी पूर्ण पुन्हा वरून पूर्ण फिरून आलो. आणि बघा मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आता इकडे पाण्यावरती फ्रेश झालो. आणि आता आपण आता निघणार आहोत घरी. तर मित्रांनो एकंदर हा छोटासा व्हिडिओ होता आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आमच्या बागेमधला फेरफटका. मित्रांनो कोणतंही काम नसताना फेरफटका मारण्याचे ठिकाण म्हणजे आपली शेती असते किंवा आपली बाग असते. काही काम नसते आपण सहजपणे फेरफटका मारून तिकडून येऊ शकतो. आणि त्यासाठीच बघा मागच्या या पावसाळ्यामध्ये आपल्या बागेमध्ये जी सुपारीची जी लागवड केली गेली रोप्या, त्या आपण पाहिल्या, त्या मला पाहायच्या बघितल्या बघितल्या नव्हत्या, त्यामुळे त्यावर थोडं लक्ष राखण्यासाठी. त्याचप्रमाणे आपल्या बागेमध्ये कलमानाची बुंद घातली गेली, ते देखील आपण पाहण्यासाठी आलो होतो. तर आपण पूर्ण बाग फिरून आलो. तुम्ही देखील या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील आमची बाग पाहायला मिळाली असेल. मित्रांनो तुमच्या घरी देखील तुमची जी शेती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो शेती किंवा बाग असेल किंवा काही शेती आपली असेल, जमीन असेल, ती मित्रांनो विकायची नसते, तर ती राखायची असते. आपण या जमिनीचे मालक नाही तर राखणदार आहोत. ही वडिलोपार्जित वाडवडिलांकडून आलेली जी जमीन आहे, आपली जी जागा जमीन आहे, तिचं आपण संगोपन करणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. आणि बघा हा इतकासा छोटासा व्हिडिओ होता, जी सुपारीची लागवड बघायची होती आपल्याला, त्यानंतर जी बुंदघाची पाहायची होती आणि फेरफटका. एकंदरीत इकडे चांदकोलमध्ये आल्यानंतर बागेमध्ये फेरफटका मारण्याशिवाय बरं तरी वाटत नाही, इकडे मन प्रसन्न होतं बागेमध्ये आल्यानंतर, म्हणून मी इकडे आलो होतो आणि त्यानंतर तुम्हाला देखील दाखवण्याचा प्रयत्न केला. हा परिसर, हा जो निसर्गरम्य जो हिरवा आता वातावरण झालेलं आहे ते सर्व आपण पाहिलं. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्यामुळे काय होईल की आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येते. तर थांबूया आणि आता मला वाटतं पाऊस देखील येतोय, त्यामुळे आपल्याला लवकर लवकर घरी जावं लागेल. तर थांबूया व्हिडिओमध्ये, लवकरच भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.